हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनतोय, खूप म्हणजे खूप. मी काय डेली ब्लॉग आता काही करा नाही, तर टाईमच भेटा नाही, त्याच्यामुळं मी खूप दिवसानंतर व्हिडिओ करते. तुम्हाला दिसला पण असेल, जे अगोदरचा व्हिडिओ होता तोच टाकला होता, परत काय व्हिडिओच नाही. तर एकाने मला विचारलं आता की काकी तुम्ही व्हिडिओ बनवत नाही का? तर म्हटलं नाही, आता एवढा टाईमच भेटा नाही, म्हणून टाईम भेटल्यावर नक्की करते. तर मग आता तिला म्हटलंय, तर मग म्हटलं की चला करून टाकते. नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज बनवणार आहे मी बिर्याणी. आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डेला बिर्याणी बनवली की ती दुसऱ्या दिवशी संडेला पण खाता येते, त्याच्यामुळं सॅटर्डेचा दिवस निवडते मी बिर्याणी बनवायला. तर आता इथं बघा, तांदूळ वगैरे भिजत ठेवलेले आहेत मी. तिकडे चिकन धुत आहे आणि दम बिर्याणी बनवणार आहे. समीक्षाला आवडते दम बिर्याणी. त्या दिवशी आपली साधीवाली बिर्याणी केली होती, त्यानंतर दम बिर्याणी वगैरे बनवते आता. तर आता चला काम चालू आहे. समीक्षाला सांगितलं की तू आता तुला खायचं आहे म्हटल्यानंतर तू मला मदत कर. तर ते झाड वगैरे मारून घेतला. त्यानंतर आता तिला लसूण सोलायला सांगितलं. आत्ताच मी बाजारावरून आले, तर चालले माझं काम हळूहळू हळूहळू. तर आता चला पटकन. तर कसं आहे, मला जेवायचा टाईम पण जातो, लेट जेवल्यानंतर ना ॲसिडिटी होती, कारण आता टाईम बदलला आहे. खूप दिवस झालं की जेवायचा टाईम आता वर्ष होतील की लवकर जेवते मी, त्याच्यामुळं मग माझा जेवायचा टाईम बदललेला आहे. तर आता चला आवरते पटपट. तर आता माझा कांदा वगैरे तळून झालेला आहे. आता चिकनला मी मॅरिनेट करायला ठेवते. तांदूळ पण सोक झाले, सगळं सोक झाले तांदूळ. आणि हे करते आता मी, कांदा थोडासा करपलाय माझा. अगोदरचा कांदा छान असा हे झालाय, नंतरचा कांदा जो तळलाय तो मी काळा झालाय, कारण मी तिथं लसूण सोलत बसले होते आणि कांदा तळायला टाकलेला, त्यामुळं काळा झाला तो. It's okay. आता लसूणची पेस्ट याच्यामध्ये टाकलेली आहे मी. सगळे मसाले याच्यामध्ये टाकून घेते आणि त्यानंतर मग मॅरिनेट करायला ठेवायचं थोडा वेळ. आणि आता वाजतायत 6:45 वाजलेत. पटापट मला मॅरिनेट 15 मिनटं तरी मॅरिनेट करायला ठेवायला पाहिजे. त्यानंतर मग 8 वाजेपर्यंत आपली बिर्याणी रेडी होईल कुठं. तर आता चला करून घेते मी हे पटापट. आणि एक पिक्चर लागलाय भूताचा, त्याचा आवाज येत असेल जोरजोरात. भूताचा पिक्चर लागलाय. तर चला
तर आता चिकन मॅरिनेट करायला ठेवते मी. त्याच्यामध्ये टाकते थोडीशी हळद, गरम मसाला, त्यानंतर लाल मिरची पावडर, त्यानंतर अजून एक थोडीशी लाल मिरची टाकते. तिखट छान लागेल ना बिर्याणी, ठीक आहे. त्यानंतर बिर्याणी मसाला, त्यानंतर मटन मसाला एव्हरेस्टचा. धना पावडर इथंच होती. त्यानंतर मीठ टाकते आता ह्याच्यात. त्यानंतर दही, सगळं याच्यात टाकून घेते मस्तपैकी आणि छान मॅरिनेट करायला ठेवते आता याला सगळं मस्त. लिंबू पण कापते.
तर चिकनमध्ये सगळे मसाले वगैरे मी टाकून घेतलेले आहेत. दही, लिंबू हे सगळं टाकून घेते आणि मॅरिनेट करायला ठेवते थोडा वेळ. तर इथं मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि छान असं ते मॅरिनेट करायला कांदा वगैरे टाकणार आहे ह्याच्यामध्ये, पुदिना वगैरे सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करून आपलं एक 15-20 मिनटं टाकणार आहे.
कांदा जरा जास्त, म्हणजे ह्यात जरा जास्त कलर दिसतोय, पण एवढा काही जळालेला नाही.
तर माझ्याकडनं कांदा थोडासा जळाला, थोडा म्हणजे थोडा जळाला आहे, पण ते मोबाईलमध्ये ते जास्त असं काळपट काळपट दिसते, ते जास्त काही जळालं नाही, थोडासा जळाला आहे आणि बाकीचं म्हणजे दुसऱ्या वेळचं जळालं आहे. आता हे छान असं मी मिक्स करून घेते.
टाकलेला आहे मस्तपैकी. मस्तपैकी आपला भात पण शिजून होईल. चिकन इथं मॅरिनेट करायला ठेवलेलं ते पण झाले मॅरिनेट होऊन. आता अर्धा तास झालं मॅरिनेट ठेवायला टाकलेलं. आता भात पण, तर भात टाकलेला आहे. इथं चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं, अर्धा तास झाले, आता ते पण करून घ्यावं. मला सगळ्यात जास्त माहिती आहे का ह्याच्यामध्ये पुदिन्याचा सुगंध खूप आवडतो. एवढा भारी सुगंध येतो ना पुदिन्याचा, आणि ते ताजा ताजा असल्यावर पुदिना आणि भाजलेला कांदा, तळलेला कांदा सॉरी, ह्याचा वास जो आहे ना अप्रतिम वाटतो बिर्याणीमध्ये आणि खूप छान.
त्याच्याने मला तर वाटतं त्याच्याने टेस्ट येते का काय काय माहिती, असं वाटतं मला. पण छान येतो वास. तर आता चला करायला घेते. त्यातच पाणी येतंय, त्यातच भांडे घासा आणि त्यातच तयारी करा. मस्त टाकलेलं याच्यावरती. आता इथं मी मॅरिनेट शिजवून घेते चिकन. चला, मटण टाकले आता. तर एकीकडे चिकन शिजायला टाकलेलं आहे, दुसरीकडे आपला भात शिजत आलेला आहे. तर थोडासा मी अजून शिजवून घेणार आहे. तर बघू शकताय, 1 किलो भातात 1 किलो तांदूळ आहे आणि 1 किलो चिकन आहे. तर पूर्ण असं ते पातेलं भरलेलं आहे आणि छान असं चिकन पण शिजत आहे. जास्त काही शिजवायचं नाही, लगेचच आपल्याला हे करून घ्यायचं नाही तर मग ते लय पीस एकदम शिजल्यासारखे होतात आणि ते मग सापडत सुद्धा नाही. थर वगैरे लावून झाले. त्याच्यानंतर आता मी इथं कलर वगैरे टाकते. मी 4 कलर, माझ्याकडे 3 कलर होते. तर मी ना सगळेच्या सगळे कलर, रेड होता, त्यानंतर ऑरेंज आणि जो ऑरेंज होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तो पिवळा झाला आणि ग्रीन, असे 4 कलर झाले माझ्याकडे. त्यानंतर मग त्याच्यानंतर पुदिना त्याच्यावरती टाकून घेतला आणि फ्राय केलेला कांदा वरून टाकला आणि एकदम मस्त असं दिसतंय सगळं. खूप छान असा कलर वगैरे आला होता त्याचा. आणि एकदम हे झाल्यानंतर मग त्याच्यावरती मी तूप वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि मला कोळशाचं स्मोक पण द्यायचं आहे त्याला.
कशी आणि ही. त्यानंतर मी कोयल्याचं इथं स्मोक दिलेला आहे ह्याला आणि कोयल्याच्या स्मोकने एकदम छान अशी बिर्याणीची टेस्ट वगैरे लागते.
तर कोळशाचा स्मोक दिल्यानंतर अजून छान अशी आपली बिर्याणी होती आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते.
वरनं तुपाची धार टाकली आणि लगेचच त्याला झाकण वगैरे ठेवायचं, म्हणजे ते स्मोक जात नाही. तर हे 2-4 वेळा मी केली बिर्याणी, त्याच्यामुळं मला जमतंय आता व्यवस्थित. आणि माझ्याकडं जे म्हणजे एक स्टोन होता त्याला मी ओला केला आणि त्याच्यानंतर ते वाफ बाहेर नाही जाऊसाठी मी ते हे करते ह्याच्यावरती.
एक 10 मिनटं मी ह्याला छान असं हे करून दिलं, दम देऊ दिला आणि त्यानंतर मी हे उघडलेलं आहे. खूप सुगंध छान येत होता आणि मस्त असं झालं होतं. ते दिसायला पण छान दिसत होतं आणि त्याचा टेस्ट पण खूप छान अशी लागत होती. तर आता चला जेवायला. आता मी हे वाढलेलं आहे आणि खूप छान कलर वगैरे आले होते आणि चांगले टेस्ट पण झाली ती. फक्त थोडीशी तिखट नव्हती झाली, कारण समीक्षासाठी मला तिखट नाही बनवावं लागत. तर आता झालेलं आहे फायनली बिर्याणी. टेस्ट छान झाली होती. या जेवायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, बिर्याणी कशी वाटली नक्की सांगायला विसरू नका.
लाल रंग वेगळा झाला.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.